पिंपर्डे गावातील विकासकामे व फिल्टर प्लॅनचा मुद्दाने ग्रामसभा गाजली. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात पिंपर्डे गावातील ग्रामसभा चक्क चार तास चालली असून यात गावातील विकासकामात ठेकेदारकडून टक्केवारी मागतात यावरून चांगलाच गदारोळ झाला. या विषयावर ठेकेदार यांना समोरासमोर करून गावातील नागरिकांचा गैरसमज दूर करण्यात आला. गावात मिस्तरी, ठेकेदार असून बाहेरील ठेकेदारांना काम न देता गावातील मिस्तरी व ठेकेदार यांनाच काम देण्याचा ठराव मंजूर करण्यात आला. तसेच गावातील फिल्टर प्लॅन बसविण्याचा प्रलंबित विषयावरून ग्रामसभा चांगलीच तापली असता एक महिन्याचा आत या विषयाला पूर्ण विराम देण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच गावातील ग्राम आरोग्य स्वच्छता पाणी पुरवठा समितीची तीन वर्षापासून बैठक होत नाही व आर्थिक व्यवहार समितीची परवानगी न घेता खर्च करण्यात येत असून दरमहा समितीची बैठक घेण्यात यावी असा ठराव करण्यात आला. ग्रामसेवक यांनी ग्रामसभेत नागरिकांनी मांडलेले प्रश्नाचे समाधानकारक उत्तरे दिले. गावातील तरुणांनी मोठ्या संख्येने ग्रामसभेत सहभाग घेतला हे ग्रामसभेत मुख्य आकर्षण ठरले. यावेळी ग्रामपंचायत सर्व पदाधिकारी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, कृषी सहाय्यक व गावातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय मोहिते, शहादा.